चला तर मंडळी, आज आपण फक्त 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये 1 वाटी हिरवे ओले मटार घालून खूपच खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक पदार्थ बनवतोय. सध्या हिवाळा सुरू आहे, हिरवे मटार बाजारात भरपूर आलेले आहेत. तुम्ही कधी हा पदार्थ बनवला नसेल तर एकदा बनवून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडणारा आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आधी सुरुवातीला आपण एक पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये घालायचं आहे 2 चमचे तेल. तेलाचा वापर जास्त करायचा नाही, लहान 2 चमचे समजा. यानंतर घालूया 1 चमचा जिरं. जिराला मस्त खमंग सुगंध यायला लागल्यावर 1 वाटी हिरवे मटार घालायचे आहेत. यानंतर मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे जिऱ्याचा फ्लेवर छान यामध्ये उतरतो. गॅसची फ्लेम इथे मी स्लोच ठेवलेली आहे. 1-2 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालूया 2 ते 3 हिरव्या मिरच्या. मुलांना देणार असाल तर तुम्ही कमी प्रमाण करू शकता. थोडंसं आलं आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, यासुद्धा यामध्येच मिक्स करायचं आहेत. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची. 2-3 मिनटं मी वाफ काढून घेतलेली आहे. मटारचा रंग मस्त बदललेला आहे. छान असे मऊसूदसुद्धा थोडे 50% झालेले आहेत. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, फास्ट ठेवायची नाही. यानंतर यामध्ये घालूया मसाले. अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. छान असं व्यवस्थित मसाला हा या वाटाण्याला कोट करून घ्यायचा आहे, म्हणजेच हिरव्या मटारला कोट करून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. परत झाकण ठेवून 2-3 मिनटं याला वाफ काढून घ्यायची. छान असे मटार शिजलेले आहेत, पहा मऊसूद असे झालेले आहेत. एकदा मिक्स करून घेऊया. तुम्हाला दाखवते बघा मटार किती मऊसूद झालेले आहेत, हे बघा. आता हे काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आता पुढची तयारी करूया. यासाठी एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पाव चमचा ओवा घेतलेला आहे. लहान चमचा म्हणाल तर 1 चमचा आणि मोठा चमचा तर पाव चमचा. पाव चमचा मीठ घातलेला आहे. आपण मटार शिजवताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलंय, त्यामुळे यामध्ये सुद्धा मीठ कमी घाला. 2 चमचे तेल घालायचं, 1 चमचा बेसन घालायचं, म्हणजे हा पदार्थ खूपच खुसखुशीत बनतो. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून एकदम असं आपल्याला चपातीसाठी पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं मऊसूद असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं पाणी घाला आणि पीठ मळून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन.
पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि परत एकदा चांगलं रगडून रगडून हे पीठ मळायचं आहे. म्हणजे हे पीठ आहे ना ते छान अगदी सॉफ्ट मऊसूद होतं. चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीचं मळून घ्यायचं. जास्त घट्ट नाही किंवा जास्त नरमसुद्धा नाही. झाकून ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. आपण मस्त मटारचे खमंग खुसखुशीत असे पराठे बनवतोय. आता हे मटार आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि झाकण लावून मिक्स करत करत 2-3 वेळा मिक्स करत करत असं हे जाडसर वाटून घ्यायचं. चमच्याने मिक्स करायचं आणि वाटून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. हे बघा, मटारचं स्टफिंग असं पाहिजे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे वाटताना, एकदम बारीक वाटायचं नाही. म्हणजे काय होतं ना, पराठ्यामध्ये हे खाताना खूपच छान लागतं. हे स्टफिंग मी काढून घेतलं आहे. यामध्ये तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा घालू शकता, माझी राहिली घालायची. आता पराठे बनवताना हात खराब होऊ नयेत आणि पटापट पराठे बनवता यावेत यासाठी या सारणाचे आहे स्टफिंगचे असे लहान लहान आकारात हे गोळे बनवून ठेवायचे. आता यानंतर पीठ पहा, 20 मिनटं मी बाजूला ठेवलेलं होतं, छान असं मऊसूद झालं. एकदा मळून घेऊया आणि याचे सारख्याच आकारामध्ये गोळे करून घेऊया. हे बघा, पराठ्याचे आपण 6 गोळे करणार आहोत, कारण स्टफिंगचे सुद्धा 6 गोळे तयार झालेले आहेत. या पद्धतीने एकदाच करून ठेवलं ना की पटापट आपले पराठे लाटायला येतात. आता यातला एक गोळा घ्यायचा आहे, सुक्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं, सुकं पीठ लावायचं आणि पारी बनवून घ्यायची, जशी आपण मोदकासाठी बनवतो ना त्या पद्धतीने. एक गोळा स्टफिंगचा यामध्ये घालायचा आहे आणि या पद्धतीने वरून असं हे तोंड याचं बंद करून घ्यायचं. मटारचे आपण भाजीच बनवत असतो, तर काही ना काही वेगळं करून खाल्लंच पाहिजे. सध्या मटार खूप स्वस्त झालेले आहेत, तर असे हे झटपट बनणारे तुम्ही पौष्टिक मटारचे पराठे बनवून देऊ शकता. आता यानंतर तोंड बंद करून घेतल्यानंतर सुकं पीठ लावायचं आहे आणि असं हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सारण आहे ना ते सगळ्या बाजूला एकसारखं पसरलं जातं. व्यवस्थित असं पसरवून घेतल्यानंतर हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त जाडसर नको किंवा जास्त पातळसुद्धा नको. पराठे थोडेसे जाडसरच असतात, पण एकदम जाडसरसुद्धा नको. पराठा असा छान लाटून घेतलेला आहे बघा. याच पद्धतीने बाकीचे पराठेसुद्धा लाटून घ्यायचे. आता पराठा भाजून घेऊया. यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे. साजूक तूप घालायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, एकदम स्लो पण नको आणि एकदम फास्ट पण नको. लाटलेला पराठा यावर घालायचा आहे. 1-2 मिनटं चांगला हा शेकू द्यायचा आणि त्यानंतर याला पलटायचा आहे. पलटायची घाईसुद्धा करायची नाही. छान असं 1-2 मिनटं शेकून घ्यायचं आहे. आता याला पलटून घेऊया. यानंतर वरूनसुद्धा याला साजूक तूप लावायचं आहे. तुम्ही इथे तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तर मी साजूक तूप लावते. साजूक तूप लावल्यानंतर पलटून घेऊया आणि पुन्हा साजूक तूप लावून घेऊया. मस्त असा हा खमंग खुसखुशीत आणि चवीला भन्नाट असा हा मटारचा पराठा बनतो. वरून थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. पाहू शकता काय मस्त असा टम्म फुगलेला आहे.
पहा, छान असेच सगळे पराठे बनवून घ्यायचे, मस्त असे फुगतात छान असे. आणि खायला तर काय म्हणाल, आपण जे सारण बनवलं आहे ना त्या सारणामध्ये हे पराठे खायला खूपच मस्त लागतात. छान असं भाजून घ्यायचं आहे, कुठेही कच्चा ठेवायचा नाही. आणि आता हा काढून घ्यायचा एखाद्या जाळीवर, म्हणजे एक्स्ट्राची वाफ निघून जाईल, हा ओलसर राहणार नाही. सारख्याच पद्धतीने अजून एक पराठा तुम्हाला मी बनवून दाखवते. मुलांना पाहिजे तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही असा हा टिफिनला बनवून देऊ शकता. नेहमीची भाजी चपाती खायचा कंटाळा आला असेल तर असा झटपट बनणारे हे पराठे तुम्ही बनवून देऊ शकता. याला सुद्धा साजूक तूप लावायचं आहे. बघा, हा सुद्धा पराठा किती मस्त फुललाय. मस्त सगळे पराठे असेच फुलणार जर तुम्ही या पद्धतीने असे हे मटारचे पराठे बनवले. साईडला असं कडा याच्या अशा थोड्या प्रेस करायच्या आहेत, म्हणजेच कच्च्या राहत नाही, व्यवस्थित अशा भाजल्या जातात. मस्त हा पण पराठा शेकून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे जाळीवर. मस्त खमंग खुसखुशीत असे हे दिवसभर पराठे राहतात, चवीला भन्नाट लागतात. अजून एक पराठा बनवते, दुसरा सुद्धा, तिसरा सुद्धा हा पराठा मी घातलाय. हे बघा, यावर साजूक तूप लावायचं. हा सुद्धा पराठा मस्त असा टम्म फुललेला आहे. पहा, आहे की नाही? साधी सोपी पद्धत, कोणालाही जमेल. तुम्ही बिगनर असाल तरीसुद्धा तुम्ही असे हे मटारचे पौष्टिक पराठे बनवू शकता. सगळे पराठे मी सारख्याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. एवढ्या स्टफिंगमध्ये आणि मळलेल्या पिठामध्ये 6 पराठे आपले बनवून तयार झालेले आहेत. पाहू शकता, खायला खूपच भारी लागतात हे पराठे. तुम्ही दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत देऊ शकता. आपण स्टफिंगमध्ये सुद्धा मिरचीचा वापर केलेला आहे, तर हिरव्या चटणीसोबत द्या किंवा दह्यासोबत किंवा चहासोबत नुसते असे खाल्ले ना तरी तुम्हाला दुसरं काही खायची गरज वाटणार नाही. मस्त खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत. सारण पहा आतपर्यंत मस्त कडेपर्यंत पसरलेलं आहे. सुगंध तर इतका मस्त येतोय. हे बघा, सारण पाहू शकता, मस्त एकदम कडेपर्यंत पसरलेलं आहे. तर मंडळी, आजच्या ह्या मटार पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून कोणकोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे पुढच्या वेळेस मी ती रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करीन. रेसिपी आजची जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.